चला तर आज आपण बनवणार आहोत आपल्याकडे प्रत्येक सणासुदीला बनणारी yelonichiaamati. तर त्यासाठी मी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला दोन ते चार ग्लास पाणी घालायचं आहे आणि मी इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे पाव किलो. त्यानंतर हरभऱ्याच्या डाळीमध्ये मी थोडंसं हळद घातलेली आहे आणि हे सर्व हळद लावलेली जी डाळ आहे ती आपल्याला या पाण्यामध्ये घालायची आहे. आणि आता आपण ही जी डाळ आहे ती आठ ते दहा शिट्ट्या होईपर्यंत आपण कुकरला शिजवून घेणार आहे. आठ ते दहा शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि कुकर जो आहे तो आपल्याला थंड होण्यासाठी वीस ते पंचवीस मिनटं ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करूया. तर इकडे मी गॅसवरती एक लोखंडाचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर मसाल्यासाठी लागणारे जे जे जिन्नस आहेत ते मी तुम्हाला दाखवते. मुठभर कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या, चार चमचे जिरे आणि चार चमचे खोबरे. तर जिरे इथे मी सर्वात आधी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडंसं तेल टाकून आपल्याला इथे खोबऱ्याचे जे बारीक बारीक तुकडे आहेत ते आपल्याला मस्त असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला बनवायचा आहे तो मसाला. तर चला मसाला बनवायला आपण घेऊया. तर त्याआधी इथे पहा, जी डाळ आहे ती एकदम मस्त अशी फुटेपर्यंत अशी मऊसूत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इकडे मी yelonichiaamati बनवण्यासाठी दोन ते चार ग्लास पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. आणि हा जो मसाला आपण भाजून घेतला होता, चला बारीक करूया. तर इथे मी सर्वात आधी जिरे मस्त असे बारीक होईपर्यंत खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. तर yelonichiaamati बनवताना कधीही मसाला जो आहे तो खलबत्त्यात वाटायचा, की जेणेकरून चवीला मस्त लागतो. त्यानंतर जे बारीक बारीक खोबऱ्याचे तुकडे होते ते देखील मी जिऱ्यामध्येच घालून छान असे बारीक कुटून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे लसूण, तोही आपल्याला सेम त्याच मसाल्यामध्ये छान असा मिक्स होईपर्यंत छान कुटून घ्यायचा आहे. आणि थोडीशी आपल्याला इथे कोथिंबीर मसाल्यासोबतच कुटून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपला जिरं, खोबरे, लसूण आणि कोथिंबीर घातलेला मस्त असा मसाला तयार आहे. इथे थोडीशी कोथिंबीर मी वरून सर्व करताना घालण्यासाठी ठेवलेली आहे. फ्रेश असा कढीपत्त्याची आठ ते दहा पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी दोन चमचे लाल तिखट, चवीनुसार मीठ, थोडीशी मोहरी आणि फोडणीसाठी जिरे घेतलेले आहेत. इकडे मी गॅसवरती पातेलं गरम करून त्यामध्ये दोन चमचे कुकिंग ऑइल घातलेलं आहे. त्यानंतर मोहरी छान अशी तडतडली की आपल्याला त्याच्यामध्ये घालायचे आहे जिरे आणि कढीपत्त्याची पानं. ते छान असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे आणि आपण जो मसाला बनवलेला होता तोही आपल्याला तेलामध्ये याच वेळेला घालायचा आहे. त्यानंतर वरून मी मीठ आणि लाल तिखट घातलेलं आहे. तर हे पुन्हा एकदा छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे घालायचं आहे जे आपण डाळ शिजवल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं पाणी होतं ते आपल्याला इथे घालायचं आहे आणि तुम्हाला किती rassa हवा आहे त्याच्यानुसार आपल्याला वरून पाणी घालायचं आहे. त्यानंतर जी डाळ शिजवलेली होती त्यातली तीन ते चार चमचे डाळ मस्त अशी स्मॅश करून या येळवणीच्या आमटीमध्ये घातलेली आहे आणि तुम्ही पाहू शकताय किती मस्त असा सुंदर असा कलर आलेला आहे आपल्या येळवणीच्या आमटीला. चला तर टेस्ट वाढवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर आपल्याला इथे वरून घालायची आहे.